श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, आपल्या जीवनामध्ये आपल्याला सक्सेसच भेटत नाही. प्रत्येक ठिकाणी आपल्याला अपमानित केलं जातं, प्रत्येक ठिकाणी आपल्याला कमी लेखलं जातं. समाजामध्ये सुद्धा आपल्याला कोणीही मान सन्मान देत नाही. घरामध्ये सुद्धा आपल्याला कवडीची किंमत दिली जात नाही. जेथे आपण बोलायला जातो तेथे लोक थांबतही नाही, लोक तेथून निघून दूर कुठेतरी जाऊन बसतात किंवा लोक आपल्याबरोबर बोलायलाही तयार नाहीत. अगदी आपल्या ताटात खाणारा, अगदी आपल्यासोबत राहणारा, आपला नातेवाईक असो, मित्र असो किंवा कोणीही मेंबर असो, तो व्यक्ती आज आपलं तोंडही पाहायला तयार नाही. बोलणं तर खूप दूरची गोष्ट. आपण ज्याला जीव लावला, आपण ज्याच्यावरती प्रेम केलं, ज्याच्यावरती आपण डोळे झाकून विश्वास ठेवला, त्या व्यक्तीनेच आपल्याला झिडकारलं. ती व्यक्तीच आज आपल्याबरोबर बोलत नाही. आज ती व्यक्ती आपलं तोंडही पाहत नाही, आपला फोनही उचलत नाही. भलेही मग तो नवरा असो, भलेही ती बायको असो, प्रियकर असो, प्रेयसी असो, भाऊ असो, बहीण असो, दीर असो, भाऊजाई असो, तुमची नणंद असो किंवा तुमचा मुलगा असो, मुलगी असो, नातू असो, नाती असो, कोणीही असो, ज्याला आपण जीव लावला, ज्याला आपण आपलं सर्वस्व मानलं, तीच व्यक्ती जर आपल्यापासून दूर जर गेली तर काय वाटतं हे शब्दामध्ये सांगणं अतिशय म्हणजे सांगू शकत नाही. खूप ती वेदना खूप मोठी असते. आणि हे कशामुळं होतं, शत्रू का वाढतात, तर याला आपली प्रगती कारणीभूत असते. याला आपले नातेवाईक, आपले जवळचे, आपले हितचिंतक आपण ज्यांना म्हणतो ना, तीच कारणीभूत असतात. कारण आपली जी प्रगती होत आहे ही त्या व्यक्तींना, त्या लोकांना देखवत नाही. ती लोक आपल्या तोंडावरती गोड गोड बोलतात, आपली वाहवाह करतात, परंतु आपण तिथून फक्त 5 पावलं पुढे निघून जा, लगेच हीच लोक आपली निंदा नालस्ती करायला सुरुवात करतात. आपल्या तोंडावरती गोड बोलणारी, आपली वाहवा करणारी लोक आपण 5 पावलं पुढे गेलो की लगेच आपली निंदा नालस्ती करायला सुरुवात करतात. यामधूनच आपली शत्रुपीडा वाढते. भरपूर लोकांच्या कमेंट्स आल्या की ताई, अमावस्या पौर्णिमेला आमच्या दरवाजामध्ये कोणीतरी लिंबू आणून टाकतो, कोणीतरी मिरच्या आणून टाकतं, कोणीतरी काहीतरी लाल पिवळ्या रंगाचे कपडे, वस्त्र वगैरे आणून टाकतात. माझा नवरा व्यसनाच्या अधीन गेलेला आहे किंवा माझे पती एखाद्या महिलेच्या नादी लागलेला आहे किंवा XYZ समजून जा. तर म्हणजे घरातील जे कर्ते पुरुष आहे, कर्त्या महिला आहेत, त्या विचित्र वळणाला जात आहे, अशा भरपूर कमेंट्स आल्या. ताई, यासाठी काहीतरी उपाय सांग.
त्यासाठी आज जो उपाय सांगणार आहे हा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा उपाय आहे. उपाय खूप प्रभावी आहे. एखाद्याला अट्रॅक्ट करण्यासाठी जे उपाय केले जातात त्यातीलच हा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा उपाय आहे. उपाय शास्त्रशुद्ध आहे, खूप जणांना अनुभूती आलेला असा हा उपाय आहे. उपाय नेहमी आपण यासाठी करतो की आपण जे काही काम करतो, जे काही कार्य करतो, जी काही आपण मेहनत करतो, त्या मेहनतीला आपल्याला आपल्या नशिबाची साथ मिळावी यासाठी उपाय करतो. आपण विनाकारण कधीही कुणालाही त्रास देण्याच्या हेतूने उपाय करत नाही. कारण कसं असतं, आपल्या जिभेवरती सरस्वती माता वसलेली असते. आपण ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीचा वाईट विचार करतो त्यावेळेस त्या व्यक्तीचं वाईट होईल ना होईल परमेश्वराला माहिती, परंतु आपलं मात्र वाईट निश्चित होतं. म्हणून कधीही कुणाचाही वाईट चितायचं नाही. कधीही कोणताही उपाय विनाकारण एखाद्याला त्रास देण्यासाठी करायचा नाही, कधीच करायचा नाही. तो उपाय तुमच्यावरतीच उलटतो. त्या उपायाची जी काही फळ आहे किंवा जे काही पीडा, जे काही त्रास आहे तो त्या व्यक्तीला नाही होत, तुम्हाला होतो. हां, त्या व्यक्तीने खरोखर तुम्हाला त्रास दिला आहे, त्या व्यक्तीने खरोखर तुमच्या मागं काहीतरी बाधा लावलेली आहे, उठसूट ती व्यक्ती तुम्हाला शिव्या श्रापच देत आहे, उठसूट ती व्यक्ती तुमच्या कामात अडथळाच आणत आहे, तर निश्चित तुम्ही त्या व्यक्तीसाठी हा उपाय करू शकता. त्या व्यक्तीला अट्रॅक्ट करण्यासाठी हा उपाय करू शकता. भलेही ती व्यक्ती आज तुमच्या जवळ नाही राहू द्या, भलेही त्या व्यक्तीने तुमचा फोन नाही उचलू द्या, भलेही ती व्यक्ती तुमच्यापासून खूप दूर आहे, अगदी मी तर म्हणेन साता समुद्र पार आहे, खूप लांब आहे, तरीही त्या व्यक्तीला अट्रॅक्ट करण्यासाठी, त्या व्यक्तीला तुमच्या जवळ आणण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे निश्चितच संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. सर्वप्रथम सांगते हा उपाय कधी करायचा. तर आपल्याला माहिती आहे पूर्ण महिन्याभरामध्ये 31 तारखेचा महिना असो एक किंवा 30 तारखेचा असो किंवा 28 तारखेचा, पूर्ण महिन्यामध्ये 15 दिवस कृष्ण पक्ष आणि 15 दिवस शुक्ल पक्ष असतात. तर हा जो उपाय आहे हा शुक्ल पक्षातील शनिवारच्या दिवशी उपाय करायचा आहे. उपाय सूर्योदयापूर्वी किंवा सूर्यास्तानंतर करायचा, म्हणजे सूर्य उगवण्यापूर्वी किंवा सूर्य मावळल्याच्या नंतरनं तुम्हाला हा उपाय करायचा आहे. ज्यावेळेस सूर्याची किरणे नसतील त्यावेळेस. आता तुम्ही म्हणाल ताई कंटिन्यू पाऊसच येत आहे, मग दिवसभरात केलं तर चालेल का? चालणार नाही. कॅलेंडरमध्ये किंवा कंपासमध्ये, मोबाईलवरती, गुगलवरती चेक करा तुमच्या भागामध्ये सूर्योदय किती वाजता आहे, सूर्यास्त किती वाजता आहे, त्यानंतरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
उपायासाठी साहित्य काय लागणार आहे ते सांगते. उपायासाठी लागणार आहे पिवळं, पूर्ण पिवळं असं फ्रेश एक लिंबू लागणार आहे. हिरवं घ्यायचं नाही, अर्ध पिवळं अर्ध हिरवं असंही घ्यायचं नाही, पूर्ण पिवळं असं एक लिंबू लागणार आहे, ते फ्रेशच असावं. त्यानंतर चिमूटभर हळद आणि गुलाब पाणी असेल तर अतिशय उत्तम, गंगाजल असेल तर त्याहूनही उत्तम, नसेल तर जे पिण्याचं पाणी आहे शुद्ध ते पाणी घ्यायचं. त्यानंतर ना काळ्या रंगाचा एक छोटासा कपडा घ्यायचा आहे, जो आपण वापरलेला नाही असा कपडा घ्यायचा, किंवा एखादी काळ्या रंगाची पोटली जरी घेतली तरी चालेल. तर ताई पोटली म्हणजे काय हाही प्रश्न आला आहे. तर पोटली म्हणजे जी आपण एखादं कापड आहे ते हाताने जरी शिवून त्याची जी पिशवी तयार करतो त्या पिशवीवरती नॉड असते, तिला पोटली असं म्हटलं जातं. अजून एक कमेंट्स आहे, कंटिन्यू येत आहे तीच कमेंट्स, की ताई कलावा म्हणजे काय? तर कलावा म्हणजे लाल पिवळ्या रंगाचा एक धागा असतो, जो तुम्ही पूजेच्या साहित्याच्या दुकानामध्ये गेला तर तिथे लोंबता दिसतो. जो आपण आपल्या घरामध्ये होम हवन होतं, पूजाविधी होतं, त्यावेळेस आपण हातावरती बांधतो, त्याला कलावा म्हणतात. जो कलाव्यावरती बांधला जातो त्याला कलावा म्हणतात, जो कलाईवरती बांधला जातो त्याला कलावा म्हणतात. समजलं असेल. तर जे पोटली घेणार आहेत त्यांनी हा कलावा घ्यायचा आहे. आता कलावा किती घ्यायचा? तर कलावा अर्धा मीटर खूप होतो. अर्धा मीटर कलावा घ्या किंवा अगदी छोटा इतकासा जरी घेतला तरी चालेल, फक्त तुम्हाला त्या पोटलीचं तोंड बांधायचं आहे. हे एवढं साहित्य तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं, हा उपाय तुम्हाला तुमच्या घरात बसूनच करायचा आहे, कुठेही बाहेर जायची गरज नाही. अगदी देवघराच्या समोर बसून जरी उपाय केला तरीही चालेल, फक्त दक्षिण दिशेला तोंड करायचं नाही एवढं मात्र लक्षात ठेवा. उपाय करण्यापूर्वी स्वच्छ आंघोळ करायची, दिवसा करणार असेल सकाळ सकाळ करणारी स्वच्छ आंघोळ करायची, एक बसायला आसन घ्यायचं आणि आसनावरती बसायचं. प्रथम दिवा प्रज्वलित करायचा, त्यानंतर अगरबत्ती लावून घ्यायची, कारण कोणताही उपाय आपण अग्नीला साक्षी मानून करतो. अग्नीला साक्षी मानून केलेले उपाय कधीही खाली हात जात नाही, म्हणून प्रथम दिवा प्रज्वलित करायचा, अगरबत्ती लावून घ्यायची. त्यानंतर एक छोटासा पाट घ्या, किंवा पाट नसेल तर चौरंग घ्या, चौरंगही नसेल तर एक प्लेट घ्या. प्लेटमध्ये जे काळ्या रंगाचा कपडा सांगितला तो कपडा ठेवा. त्यानंतर ना एक बाऊल घ्या, छोटीशी वाटी घ्या किंवा पेला घ्या, त्यामध्ये चिमूटभर जे हळद सांगितली ती टाका, गुलाबजल किंवा गंगाजल किंवा साधं पाणी घेऊन त्याची घट्ट पेस्ट तयार करा. आणि हे जे लिंबू घेतलेले आहे, लिंबूसुद्धा स्वच्छ धुवून घ्यायचं, व्यवस्थित पुसून घ्यायचं. एका बाजूला लिंबाच्या एका बाजूला असं लिंबू हातामध्ये धरायचं, एका बाजूला जो तुमचा शत्रू आहे किंवा जो तुम्हाला त्रास देतो, जो तुमच्यापासून दूर गेलेला आहे, त्या व्यक्तीचं नाव लिहायचं. आता समजा मी हा उपाय करते माझ्या एखाद्या मैत्रिणीसाठी, ती माझ्यापासून खूप दूर गेलेली आहे, तिचं नाव आहे समीरा, तर मी लिहिणार समीरा आणि दुसऱ्या बाजूला त्याच्या अपोजिट साईडला माझं स्वतःचं नाव सोनल असं. म्हणजे तुम्ही तुमच्या मित्राचं, तुमचा नवरा असेल तर तुमच्या नवऱ्याचं नाव लिहा, एका बाजूला नवऱ्याचं नाव, दुसऱ्या बाजूला तुमचं नाव. तुमची सासू असेल एका बाजूला सासूचं नाव, दुसऱ्या बाजूला तुमचं नाव. तुमची बहीण असेल एका बाजूला बहिणीचं नाव, दुसऱ्या बाजूला तुमचं नाव. हळदीची घट्ट पेस्ट करून बोटाच्या साह्याने लिहा, काडीपेटीची काडी घ्या किंवा मोरपिसाच्या साह्याने जर तुम्ही लिहिलं तरीही चालेल. तुम्हाला जसं शक्य आहे तसं तुम्ही नाव लिहायचं आहे. हे लिहून झालं की थोडंसं सुकू द्यायचं. सुकू दिलं की त्यानंतर हे लिंबू तुम्हाला त्या कपड्यावरती ठेवायचं, कपड्यावरती ठेवायचं. त्यानंतर ना कपडा व्यवस्थित गाठ मारायची आणि जो कलावा सांगितला या कलाव्याच्या साह्याने या पोटलीचं किंवा ह्या कपड्याचं तोंड बंद करायचं, म्हणजे गाठ देऊन टाकायचे. एक गाठ, दोन गाठ, तीन गाठ, तीन गाठी द्यायच्या आणि गाठी मारताना त्या व्यक्तीचं कंटिन्यू नाव घेत राहायचं. नाव घेतल्याच्या नंतर 3 वेळा त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आणि नाव घेताना असं इमॅजिन करायचं की ती व्यक्ती तुमच्याकडे खेचली जात आहे, ती व्यक्ती तुमच्याकडे अट्रॅक्ट होत आहे, ती व्यक्ती तुमच्याबरोबर खूप छान बोलत आहे, तुमच्या जीवनातील पूर्ण निगेटिव्हिटी निघून गेलेली आहे, तुमचं जे नातं होतं ते खूप सुंदर झालेलं आहे, असं इमॅजिन करायचं. हे झालं की हे जे लिंबू आहे, हे जी लिंबाची पोटली आहे ही तुमच्या उजव्या हातावरती घ्यायची आणि उजव्या हातावरती घेऊन 7 वेळा जो मंत्र सांगते तो मंत्र म्हणायचा. मंत्र व्यवस्थित ऐका, मंत्रातील एक अन एक अक्षर खूप महत्त्वाचं आहे. ज्यांना मंत्र समजत नाही त्यांनी व्हिडिओ स्किप करायचा, मंत्र नोटबुकवरती वहीवरती लिहून काढायचा आणि नंतर ना हा मंत्र 4-5 वेळा वाचा, नंतर ना उपाय करायचा. तर मंत्र असा आहे, पोटली हातावरती आणि मंत्र व्यवस्थित ऐका. ओम कुरुम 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 समीरा वशम वशम स्वाहा. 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 हा मंत्र कंप्लीट 7 वेळा तुम्हाला म्हणायचा आहे, कमीत कमी 7 वेळा, जास्तीत जास्त तुम्ही 11 वेळा म्हणा, 21 वेळा म्हणा, 51 वेळा म्हणा तरीही चालेल, काही हरकत नाही. समीराच्या ठिकाणी तुम्ही तुमच्या नवऱ्याचं नाव घ्या, बायकोचं नाव घ्या, प्रियकराचं नाव घ्या, प्रेयसीचं नाव घ्या किंवा तुमचा भाऊ असेल, बहीण असेल, सासू असेल, जे कोणी आहे किंवा तुमचा बॉस असेल त्या व्यक्तीचं नाव या समीराच्या ठिकाणी घेऊन हा मंत्र तुम्हाला कमीत कमी 7 वेळा, जास्तीत जास्त तुम्हाला हवं तितक्या वेळा तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर ही अभिमंत्रित ही पोटली काय होणार आहे, अभिमंत्रित होणार आहे. ही अभिमंत्रित झालेली पोटली हातावरती ठेवायची, मोठ बंद करायची, डोळे बंद करायचे आणि असं इमॅजिन करायचं की आता माझी मैत्रीण समीरा आणि माझं जे काही रिलेशन होतं ते खूप सुंदर झालेलं आहे आणि मी माझ्या जीवनामध्ये खूप खुश आहे, मी माझ्या जीवनात खूप आनंदी आहे.
असं बोलायचं. त्यानंतर ना काय करायचं, पुन्हा एक सांगायचं राहिलं, ज्यावेळेस तुम्ही हा मंत्र म्हणणार आहात, त्यावेळेस हा मंत्र म्हणणार आहात त्यावेळेस एकदा मंत्र म्हणून झाला. आता समजा लिंबू हातावरती, लिंबाची पोटली हातावरती आहे, मी मंत्र म्हणते ओम कुरुम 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 समीरा वशम वशम स्वाहा. यावेळेस स्वाहा म्हटलं की त्या व्यक्तीचं जे काही वस्तू तुमच्याकडे असेल, समजा त्याची पोटली, त्याची कपडा असेल एखादा किंवा शर्ट असेल किंवा ती व्यक्ती तुमच्या घरातच राहत असेल तर सोपे आयडिया आहे. त्या व्यक्तीला काय करायचं, एकदा ते लिंबू जे आहे ते स्पर्श करून आणायचं, एकदा स्पर्श करून आणायचं. पहा, अभिमंत्रित पोटली केली त्यानंतर जरी तुम्ही हे केलं तरीही चालेल किंवा अभिमंत्रित करण्यापूर्वी जरी तुम्हाला शक्य असेल तेव्हा केलं तरी चालेल. ताई ती व्यक्ती आमच्या जवळच राहत नाही, ताई ती व्यक्ती आमच्याबरोबर बोलतच नाही, त्या व्यक्तीचा माझा कॉन्टॅक्टच नाही, मग कसं? त्या व्यक्तीचा तुमच्याकडे एखादा फोटो असेल, त्या व्यक्तीची तुमच्याकडे एखादी वस्तू असेल, त्या व्यक्तीचा मोबाईलमध्ये जरी फोटो असेल तरी चालेल. तर त्या फोटोला फक्त हे लिंबाची पोटली टच करायची आहे. एखादा कपडा असेल त्याचा तर त्या कपड्याला टच करायचं. तो व्यक्ती घरातच राहत असेल तर त्या व्यक्तीला टच करून आणायचं. एवढंच करायचं आहे. आणि नंतर ना हे अभिमंत्रित झालेलं लिंबू काय करायचं आहे, इमॅजिन करायचं की ती व्यक्ती तुमच्या जवळ येत आहे, तुमच्याकडे अट्रॅक्ट होत आहे. हे तर इमॅजिन करायचं. इमॅजिन करून झालं, टच करून झालं, सगळं झालं. त्यानंतर ही जी पोटली आहे, महिला भगिनी असतील तर त्यांनी त्यांच्या गाऊनचा खिसा असेल गाऊनच्या खिशामध्ये ठेवा, ट्रॅक पॅन्ट वापरताय ट्रॅक पॅन्टच्या खिशामध्ये ठेवा. समजा साडी वापरताय साडीच्या पदरामध्ये जरी बांधून ठेवलं एका कडेला तरी चालेल, दुपट्ट्याच्या कडेला जरी बांधून ठेवलं तरी चालेल. माझे जे कोणी भाऊ असतील त्यांनी काय करायचं आहे, त्यांनी त्यांच्या ट्रॅक पॅन्टमध्ये ठेवा, खिशामध्ये ठेवा, पॉकेटमध्ये ठेवा, सॅगमध्ये ठेवा. ठेवायचं. ठेवताना एक काळजी घ्यायची की हे जे लिंबाची पोटली आहे ही कुणालाही दिसली नाही पाहिजे. ही पोटली फक्त तुम्हालाच माहिती पाहिजे तुम्ही त्या व्यक्तीसाठी उपाय केलाय. नाहीतर आज उपाय केला आणि 4 जणांना सांगत बसले मी ह्या ह्या व्यक्तीसाठी हा हा उपाय केलाय बरं का. नाही, ज्यावेळेस तुम्हाला अनुभूती येईल त्यानंतर तुम्ही सांगा हा मी हा हा उपाय असा असा केला होता. कारण काही उपाय असे असतात ते गुपित रूपानेच करायचे असतात. तुम्हाला माहिती आहे एखाद्या मित्राच्या जीवनामध्ये, मैत्रिणीच्या जीवनामध्ये खूप प्रॉब्लेम आहे आणि तिला ह्या उपायाची गरज आहे, तर व्हिडिओ तिच्यापर्यंत शेअर करा, पण तुम्ही तोंडाने सांगायला जाऊ नका, कारण मंत्र खूप महत्त्वाचे असतात. त्याचप्रमाणे काही मंत्र गुपित असतात, काही उपाय गुपित स्वरूपानेच करायचे असतात. तुम्ही स्वतः अनुभूती घ्या, त्या व्यक्तीला गरज आहे व्हिडिओ त्यापर्यंत शेअर करा. निश्चित सांगितलेली सर्व माहिती समजली असेल. आता ही पोटली किंवा हे लिंबू किती दिवस जवळ ठेवायचं, तर 3 दिवस हे लिंबू तुमच्या जवळ ठेवायचं. चौथ्या दिवशी पुन्हा सूर्योदयापूर्वी तुम्ही उपाय केला आहे तर सूर्योदयापूर्वीच या लिंबाची विल्हेवाट कशी लावायची ते सांगते. सूर्यास्तानंतर नाही केला आहे तर सूर्यास्तानंतरच या लिंबाची विल्हेवाट लावायची चौथ्या दिवशी.
काय करायचं, हे जे लिंबू आहे हे लिंबू घेऊन तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर जिथे कुठे मोकळी जागा आहे, मोकळं पटांगण आहे, जिथे कोणीही तुम्हाला डिस्टर्ब करायला येणार नाही, अशा ठिकाणी जायचं. दक्षिण दिशेला तोंड करून उभं राहायचं आणि त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. त्या व्यक्तीचं नाव घेऊन हे लिंबू हातामध्ये पकडायचं. पुन्हा इमॅजिन करायचं की ती व्यक्ती तुमच्या जीवनामध्ये परत आलेली आहे. आली असेल तर अतिशय उत्तम, नसेल आली तर निश्चित येणार. पण असं इमॅजिन करायचं की ती व्यक्ती तुमच्या जीवनात परत आलेली आहे, तुमचं जीवन खूप सुखी झालेलं आहे, असं इमॅजिन करायचं. 3 वेळा तसं इमॅजिन करायचं. इमॅजिन करून झालं की दक्षिण दिशेलाच तोंड करून उभं राहिलेले आहात तुम्ही. दक्षिण दिशेला जोरात हे लिंबू त्या व्यक्तीचं नाव घेऊन फेकून द्यायचं. आता नाव मोठ्याने ओरडू नका, नाही तर गाव गोळा होईल. मनातल्या मनामध्ये नाव बोलायचं, मनातल्या मनामध्ये मंत्र बोलायचे, मनातल्या मनात इमॅजिन करायचं. अशा पद्धतीने तुम्हाला या लिंबाची विल्हेवाट लावायची आहे. आता ताई 3 दिवस झाले, चौथा दिवस झाला आम्ही लिंबाची विल्हेवाट लावली, आम्हाला अनुभव आला नाही आणि आम्ही तर उपाय केलाय. पहा, प्रत्येक गोष्टीला संयमाची गरज असते, प्रत्येक गोष्टीला वेळ यावी लागते, प्रत्येक गोष्टीची एक वेळ ठरलेली असते. तुम्ही म्हणाल की ताई मी आज तूप खाल्ले, मला लगेच रूप आलंच पाहिजे, असं होत नाही. प्रत्येक गोष्टीला वेळ द्यावा लागतो. प्रत्येक गोष्टीला वेळ दिल्याच्या नंतर ना ती योग्य वेळ आली की त्यानंतर ना ज्या गोष्टी घडायच्या त्या घडणारच आहे. फक्त उपाय करायचे आणि let's go करून सोडून द्यायचे. निश्चित तुमचं सर्व छानच होणार आहे. आणि हा जो उपाय आहे हा कधीच खाली हात जाणार नाही. या उपायामुळे तुम्हाला समाजामध्ये किंमत भेटेल. समाजामध्ये जी व्यक्ती तुमची कंटिन्यू तुम्हाला अपमानित करत होती, कंटिन्यू तुम्हाला डावलत होती, ती व्यक्ती तुमच्याकडे सल्ला मागण्यासाठी फिरेल, तुमच्याबरोबर बोलण्यासाठी तुमच्या मागे पुढे करेल, तुमच्या अगदी तुमच्या पायाशी येईल, नाक रगडेल आणि स्वतःहून बोलेल की बाबा रे माझी चुकी झाली होती, माझ्याकडनं मला माफ कर वगैरे. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं की हा उपाय 1001% अनुभूती देणारा असा उपाय आहे. निश्चित उपाय करा, अनुभूती घ्या, इतरांनाही सांगा. आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. मला माहिती आहे तुम्ही सर्वजण आपल्या व्हिडिओची आतुरतेने वाट पाहत होता, परंतु मी थोडंसं बिझी असल्यामुळं शॉर्ट व्हिडिओ टाकत होते. तेही व्हिडिओ पहा, तुमचे टेन्शन पूर्णपणे दूर होईल याची काळजी मी घेत आहे. तसं मोटिवेशनल व्हिडिओ तुमच्या कमेंट्स वाचून तुमच्यापर्यंत घेऊन आलेला आहे. असे मोटिवेशनल व्हिडिओ येतील, यालाही भरभरून प्रेम द्या, कॉमेडी व्हिडिओलाही भरभरून प्रेम द्या. तसंच आपल्या फेसबुकवरती Sonal Sachin Chi Jodi या नावाची ID आहे, तिथेही जाऊन पटकन फॉलो करा. इन्स्टावरती सुद्धा Sonal Sachin Chi Jodi नावाची आपली ID आहे, तिथेही पटकन जाऊन फॉलो करा. तुमच्या ज्या काही कमेंट्स असतील त्या तिथेही तुम्ही करू शकता, तिथेही तुम्हाला रिप्लाय निश्चितच भेटेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.